हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? आज आपण बघणार आहोत आयुर्वेदिक अशी भाजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे शेवग्याच्या फुलांची shevga chi bhaji किंवा शेवग्याचं कालवण तर आपण नेहमीच खातो, पानाची भाजीसुद्धा खाल्लेली आहे. तर ही आहे फुलांची भाजी. आता काय करायचं आहे, फुलं सगळ्यात आधी तर स्वच्छ बघून घ्यायचे आहेत, त्याची देठं वगैरे काढून घ्यायचे आहेत किंवा बारीक बारीक कळ्या असतात त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आणि ही फुलं ना आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत अर्ध्या ते 1 तासासाठी. भिजवताना त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ आणि थोडीशी हळद. आता याच्यामध्ये जर किडा वगैरे काय असेल, मुंगी वगैरे फुलाच्या आतमध्ये, तर ती निघून जाईल. त्यासाठी आपल्याला ही भिजत ठेवायची आहे. आता ही भिजत ठेवून नंतर अर्धा किंवा पाऊण तासाच्या नंतर ही काढून घ्यायची चाळणीमध्ये. तुम्ही बघू शकता आता मी इथं काढलेली आहेत. आता ती स्वच्छ धुवून घ्यायची 2 पाण्याने. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतले, फोडणीसाठी जिरं आणि मोहरी टाकली आहे, कांदा टाकला आहे आणि मिरच्या टाकल्या आहेत. तुम्ही याच्यात चटणीसुद्धा टाकू शकता, म्हणजे आपलं लाल तिखट. मी इथं मिरची टाकून बनवलेली आहे. आता ही जी भाजी किंवा ती फुलं आहेत ना, ती आपण बारीकसुद्धा करू शकतो, चाकूने कापू शकतो. मी थोडीशी कापली आहेत आणि बाकीची अशीच ठेवली, कारण ते कापायला मला होत नव्हतं, त्यामुळे मी काय कापलेली नाहीत. माझ्या बोटाला लागलेलं आहे त्यामुळे मी कापली नाहीत, अशीच ठेवली. तुम्ही कापू शकता. नंतर ही फुलं ॲड करायची आहेत, मिक्स करायचं आहे थोडंसं. नंतर आपल्याला काय करायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. या भाजीमध्ये एवढ्याच गोष्टी लागतात, बाकी अजून एक्स्ट्रा जर काही नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. मिक्स करून घ्यायचं. आता मी मीठ टाकून घेतलं आहे आणि आपल्याला झाकण ठेवून वाफ काढायची आहे. याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, वाफेवरतीच ही भाजी शिजते. एक 5 ते 7 मिनिटात आपली ही भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर मी हे झाकण काढलं, पुन्हा मिक्स केलं. आपल्याला जर जाणवलं की बाबा सुकत आले किंवा काय, तर 2-3 मिनिटांनी आपण झाकण उघडून बघायचं आहे. वरतून थोडंसं ओलं खोबरं भुरभुरायचं आहे. मस्त आपली ही भाजी तयार. तर ही आयुर्वेदिक भाजी आहे, स्त्रियांनी तर ही भाजी खाल्लीच पाहिजे. तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. ही भाजी भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, तुम्हाला जे वाटेल त्याच्यासोबत तुम्ही ही खाऊ शकता. मस्त ही भाजी आणि भाकरी तयार. तर हा साधी, सोपी आणि पौष्टिक अशी भाजी आहे, नक्की ट्राय करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.